जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, कायद्याने ज्या मुदती दिलेल्या असतात त्या मुदतीमध्ये प्रत्येक गोष्ट करणं बंधनकारक असतं. या अनुषंगानं आपण बरेचसे व्हिडिओ जे आहेत ते आपल्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर पोस्ट केलेले आहेत. आणि कायद्याने जर एखादी केस दाखल करण्यास विलंब झाला तर ज्या ज्या कायद्यामध्ये अशा प्रकारची केस दाखल करण्यासाठी विलंब माफीची तरतूद करण्यात आलेली आहे, तर त्या अनुषंगाने ती केस दाखल करताना विलंब माफीचा अर्ज जो आहे तो देणं हे बंधनकारक असतं. जर कायद्याने एखादी गोष्ट ठराविक मुदतीमध्ये करावी असं त्या कायद्यामध्ये स्पेसिफिकली नमूद असेल, तर त्या मुदतीच्या बाहेर जर जाऊन जर केस दाखल केली तर ती केस कायद्याने चालू शकत नाही. ती केस लिमिटेशनच्या पॉईंटवर म्हणजेच मुदतीत नाही म्हणून डिसमिस केली जाते. याबद्दलच माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण न्यायनिर्णय नुकताच आलेला आहे, त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. मित्रांनो, पार्टीचं जे नाव आहे ते मी आधी आपल्या ज्युनियर वकील मित्रांसाठी सांगतोय की HS Oberoi Buildtech Private Limited, HS Oberoi Buildtech Private Limited व इतर विरुद्ध मेसर्स MSN Woodtech असं या केसचं नाव आहे, जो 2025 लाईव्ह लॉ सुप्रीम कोर्ट 889 यावर रिपोर्टेड झालेला आहे. आणि आपण ही जे केस जी आहे तर या केसचं जे क्रिमिनल अपील नंबर जे आहे ते SLP criminal 2002 of 2025 असं या केसचा क्रमांक आहे. आणि ही जी केस आहे ती नुकतीच म्हणजे 9 सप्टेंबर 2025 रोजी या केसचा न्यायनिर्णय झालेला आहे. आणि या केसमध्ये जो महत्त्वाचा मुद्दा होता तो मुद्दा होता चेक बाउन्स केसेसच्या अनुषंगाने. तर चेक एखादा रकमेच्या वसुलीसाठी चेक दिला, तो अनादर झाला तर वकिलामार्फत नोटीस द्यावी लागते, त्यासाठी प्रत्येक गोष्टीच्या मुदती आहेत, याबद्दल आपण सविस्तर व्हिडिओ पोस्ट केले आहेत. चेकची केस दाखल करण्याची जी 30 दिवसाची मुदत आहे याबद्दल आज आपण स्पेसिफिक बोलत आहोत. तर या केसमध्ये जी 30 दिवसाची मुदत होती तर त्या 30 दिवसाच्या मुदतीच्या नंतर जी आहे ती केस दाखल करण्यात आलेली होती. आणि जे खालील कोर्ट होते त्यांनी त्या फिर्यादीनं कोणत्याही प्रकारचा विलंबमाफीचा अर्ज दाखल केलेला नसताना ती केस स्वीकारलेली होती. म्हणजे मुदतीत नसलेली जी केस आहे ती दाखल करून घेण्यात आलेली होती, त्याबद्दल न्यायनिर्णय जे आहेत ते झालेले होते. हा मुद्दा जेव्हा माननीय सर्वोच्च न्यायालयापुढे गेला त्यावेळी माननीय सर्वोच्च न्यायालयाने या महत्त्वपूर्ण अशा केसमध्ये असं म्हटलेलं आहे की The Supreme Court clarified that the 30 days timeline prescribed under section 142B of the Negotiable Instrument Act 1881 NI Act for filing a complaint is mandatory. म्हणजे ते कंपल्सरी आहे, unless there is a formal application seeking the condonation of the delay and a judicial order allowing it. म्हणजे चेक बाउन्सच्या केसेसमध्ये आपल्याला जर का केस दाखल करण्यासाठी विलंब झालेला असेल तर सर्वात आधी त्या केससोबत विलंबमाफीचा अर्ज द्यावा लागतो आणि त्या विलंबमाफीच्या अर्जावर आधी सुनावणी घ्यावी लागते. त्या विलंबमाफीच्या अर्जामध्ये जर विलंबाची कारणं सबळ असतील तर आणि तरच माननीय कोर्ट तो विलंबमाफीचा अर्ज मंजूर करतात आणि त्यानंतर जी ती चेक बाउन्सची केस आहे ती दाखल करून घेतली जाते. या केसमध्ये जे आहे ते अशा प्रकारचा कोणताही अर्ज दिलेला नव्हता. मुदतीच्या बाहेर गेलेली जी केस होती ती दाखल करून घेण्यात आलेली होती आणि त्याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने पुढं असं म्हटलेलं आहे की once a statute prescribes a mandatory time limit for filing the complaint, there cannot be any diversion from the same except when an application accompanying a complaint is filed seeking condonation, disclosing the reason for delay, and even then it is obligatory on the part of the court to take note of such filing beyond limitation. आणि त्याच्यामध्ये पुढं असं म्हटलेलं आहे की and to consider the reasons, त्या अर्जामध्ये विलंबमाफीच्या जे आहेत ते reasons disclosed independently and to come a judicious conclusion that in the fact and the circumstances of the case condonation is justified. The same not having been done, the order cannot be sustained. म्हणजे विलंबमाफीचा अर्ज असला पाहिजे जर केस मुदतीच्या बाहेरची असेल तर चेक बाउन्सच्या केसमध्ये, आणि त्या अर्जावर सुनावणी झाली पाहिजे, त्यातली कारणं सबळ असली पाहिजेत, ती माननीय न्यायालयाला पटली पाहिजेत आणि माननीय न्यायालयाने त्या अर्जावर सविस्तर असा विलंब माफ केल्याबाबतचा आदेश पारित करून त्यानंतरच केस जी आहे ती दाखल करून घेतली पाहिजे, असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने या महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयामध्ये म्हटलेलं आहे. आणि याच्यामध्ये पुढं जो महत्त्वाचा मुद्दा माननीय सर्वोच्च न्यायालयाने मांडलेला आहे, म्हटलेला आहे, आदेशित केलेला आहे, ते म्हणजे इन the present case, he ji केस होती माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या समोरची, in the present case the same has absolutely not been done. त्याच्यामध्ये कोणताही विलंबमाफीचा अर्ज नव्हता आणि केस जी आहे ती मुदतीच्या बाहेर जाऊन दाखल करण्यात आली होती. The High Court opinion that Though there may have been delay, but still the trial court is well within its power to condone the delay, and in terms of section 142B of the Act, filing of application for condonation of delay is not a statutory mandate. Again, in our considered view, is erroneous. म्हणजे खालील कोर्टाने जे विलंबमाफीच्या अर्जाच्या संदर्भामध्ये निष्कर्ष नोंदवलेला होता, जो माननीय उच्च न्यायालयाने सुद्धा म्हटलं होतं की विलंबमाफीचं जे कारण आहे किंवा उशिराने जरी दाखल केलेली असली तरी माननीय कोर्ट तो विलंब जो आहे तो माफ करून फिर्याद दाखल करून घेऊ शकतात. परंतु असं केवळ म्हणणं किंवा आदेश करणं हे सफिशियंट नाही, तर त्याच्यासाठी आधी विलंबमाफीचा अर्ज असला पाहिजे, त्यातली कारणं सबळ असली पाहिजेत आणि तो अर्ज मंजूर करण्याच्या संदर्भामध्ये आदेश झाल्यानंतरच चेक बाउन्सची केस जी आहे ती दाखल करून घेतली पाहिजे, जी मुदतीच्या बाहेर आहे ती, हा विलंबमाफीचा अर्ज मंजूर झाल्यानंतर असं म्हटलेलं आहे. आणि जो माननीय उच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय होता तो न्यायनिर्णय हा चुकीचा आहे असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. त्यामुळं ज्या ज्या कायद्यामध्ये एखादी केस दाखल करण्यासाठी एखादी प्रिस्क्राईब्ड मुदत दिलेली असेल, ठराविक मुदत दिलेली असेल आणि त्या मुदतीच्या बाहेर जर आपली केस गेलेली असेल, अपील असतील किंवा असे चेक बाउन्ससारख्या केसेस असतील, तर त्याच्यामध्ये मुदतीच्या बाहेर गेलेल्या केसच्या संदर्भामध्ये विलंबमाफीचा अर्ज जो आहे तो आपण जरूर द्यावा. त्याच्यामध्ये विलंबाची सबळ अशी कारणं जी आहेत ती नमूद करावी. ती कारणं मेहरबान कोर्टाला पटल्यानंतर समोरच्या व्यक्तीचं, समोरची जी पार्टी आहे त्या पार्टीचं म्हणणं घेऊन तो विलंबमाफीचा अर्जाची आधी सुनावणी होते, त्याच्यावर आधी आदेश पारित होतात आणि त्यानंतर ती केस जी आहे ती नोंदवून घेतली जाते. मित्रांनो, आपल्याला माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. या व्हिडिओच्या खाली आपल्याला हाईप नावाचं जर एखादं बटन, कलरफुल बटन जर दिसलं तर आपण त्याला क्लिक करा. ते बटन क्लिक करण्यासाठी कोणतेही पैसे लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करावं आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करावं. धन्यवाद.